डे 1 ॲट पुणे, मावशीच्या घरी. ते थोडा पाऊस येतोय. सकाळी सकाळी पावसाची सुरुवात झाली. पोह्याचा नाश्ता केलाय पोट भरून, तरी मावशी आता काहीतरी बनवते आहे खायला. आणि मावशीने सगळं कट केलं इथे, फ्लावर, बटाटा, हे कढीपत्ता, आलं, लसूण, गाजर, टोमॅटो सगळंच आहे. शेवट राहिले ते म्हणजे ढोबळी मिरची आणि अजून त्याच्यामध्ये शेंगदाणे ॲड होणार आहेत.
छान मसाले भात बनवू आपण.
आणि त्याच्या पाठीमागे हे मावशीने कांदा बटाटे ठेवायला छान बनवलंय. एकावर एक असे तीन होते, इथे बसत नाही म्हणून याचा एक पार्ट इथे ठेवलाय. कट केलेलं बघायलाच एवढं छान वाटतंय म्हटल्यावर मसाले भात तर किती छान होईल. तांदूळ थोडेसे बॉईल करायला ठेवले त्यात, हे बॉईल होते तोपर्यंत आपण या भाज्या फ्राय करून घेऊयात. आधी आधी थोडं तेल टाकलंय, तर त्याच्यामध्ये काय
त्यानंतर जिरं टाकायचं त्याच्यामध्ये.
याच्यामध्ये मोहरी टाकली आहे, जिरी टाकली आहे वरून, आणि आता त्याच्यामध्ये लसूण.
लसूण टाक. आपण हे जरा वेळ हलवून घेणार थोडंसं. तूप टाकलं का ते छान होतं. 5 मिनिट झाकण ठेवायचं. ते आणखीन टाकायला. एक टेस्ट कर चमचा.